Anjali किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी झणझणीत बेसन पोळी. तर त्यासाठी इथं साहित्य घेतले. एक वाटी आपण इथं बेसन चाळून घेतलं व्यवस्थित. आपल्याला लागणार आहे थोडी कोथिंबीर, लाल तिखट घेतला मी एक चमचा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी. बेसन टाकून घेऊया. हळद टाकत्यात अर्धा चमचा घेतलाय आपण. झणझणीत पाहिजे म्हणल्यावर तिखट पण एक चमचा घेतलाय, एक ते दीड चमचा. चवीनुसार मीठ आणि आपण टाकली कोथिंबीर. आणि हे मस्त आता आपण पीठ भिजवून घेऊया. ठेवलाय वरती. अशा पद्धतीने पातळसर पीठ आपण करून घेतलंय. आपल्याला बेसन पोळी व्यवस्थित टाकता आली पाहिजे. अशा पद्धतीने हे पीठ घेतलंय करून, बघू शकता तुम्ही. असं मस्त आपण हे पातळसर पीठ करून घेतलेलं आहे. इथं आपला तवा चांगला तापलाय, तेल टाकून घेऊया. असं चारी बाजूने तेल चांगलं गोल टाकून घ्यायचं याच्यावर. गॅस थोडा मध्यमच ठेवायचा. अशा पद्धतीने आपण बेसन पोळी टाकली. त्याला मस्त कडेने असं तेल सोडू आता. अशा पद्धतीने आता आपण हिला उलटी करून घेऊया. पुन्हा एकदा ह्याच्यावर आपण तेल सोडूया. अशा पद्धतीने बेसन पोळी आपली झालेली आहे. अजून एक दोन मिनटं व्यवस्थित तिला भाजून देऊया. बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजूने आपली बेसन पोळी छान भाजली. हिला आपण काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण दुसरी पण टाकून घेतो.
हिला पण तेल सोडून घेऊया बाजूने. आता हिला पण आपण तेल सोडून घेऊया कडेने. अशा पद्धतीने दुसरी पण आपली झाली आता. अशा पद्धतीने झटपट बेसन पोळी आपली तयार झालेली आहे. मस्त झाली, लाल भडक झाली, कारण लाल तिखट टाकून आपण ही बेसन पोळी केली. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.